एका छोट्याशा गावात एक सुखी परिवार राहत होता. त्या परिवारामध्ये वडील सुनील आणि आई सुनीता, एक मुलगा आणि एक मुलगी होते. मुलाचे नाव मनीष तर मुलीचे नाव सीमा. सर्वांचे एकमेकांवर खूप प्रेम होते. प्रत्येक संध्याकाळी सर्वांना एकत्र बसून चहा पिण्याची आणि गप्पा मारण्याची सवय होती. एके दिवशी मनीष आणि सीमा आपली दोन्हीही मुले एकत्र बसून खेळताना पाहून सुनील आणि सुनीताने विचार केला की का नाही त्यांचे कुटुंब एकत्र येऊन एक चांगला उपक्रम आयोजित करावा. त्यांनी ठरवले की ते सर्व एकत्र येतील आणि एका दिवशी पिकनिकला जातील. पिकनिकच्या दिवशी त्यांच्या कुटुंबाने एकत्र येऊन मस्त गाणी गायली, खेळ खेळले आणि निसर्गाच्या सानिध्यात आनंद घेतला. त्या दिवशीच्या घडामोडीमुळे त्यांच्या प्रेमात आणखी वाढ झाली आणि एकमेकांच्या सोबतच्या वेळेची महत्त्वता त्यांना कळली. त्या अनुभवातून त्यांनी शिकले की जीवनात खरे सुख म्हणजे एकत्र येणे आणि एकमेकांना समजून घेणे आहे.